नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वाणिज्य संबंधी प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्यात अनेक दिनविशेष साजरा करत असतो. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त जे वाणिज्य विभागाशी संबंधित आहेत अशा सर्व दिनविशेष विषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. खूप सारे दिनविशेष आपण साजरा करत असतो जे वाणिज्य विभागाशी संबंधित आहेत, जसं की चार्टर्ड अकाउंटंट डे आहे, त्याच पद्धतीनं जागतिक सांख्यिकी दिन आहे, GST दिन आहे, आयकर दिवस आहे. असे खूप सारे दिनविशेष असतात जे वाणिज्य विभागाशी संबंधित आहेत. तर अशाच प्रकारच्या जे वाणिज्य संबंधित आहेत असे सर्व दिनविशेष आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, वाणिज्य संबंधी प्रमुख दिनविशेष याविषयी आपण माहिती बघत आहे. त्यातला पहिला दिनविशेष आहे 15 मार्च हा दिवस. बघा मित्रांनो, 15 मार्च हा दिवस आपण जागतिक ग्राहक हक्क दिन म्हणून साजरा करतो. त्यालाच आपण विश्व ग्राहक हक्क दिन असं देखील म्हणतो. तर हा दिवस आपण 15 मार्च या दिवशी साजरा करतो. त्यानंतर पुढचा दिनविशेष आहे 1 मे. 1 मे या दिवशी आपण जागतिक कामगार दिन साजरा करतो. 1 मे हा दिवस आपण जागतिक कामगार दिन म्हणून साजरा करतो. त्यानंतर पुढे आहे बघा मित्रांनो, 20 ऑक्टोबर. 20 ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 7 नोव्हेंबर. 7 नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण जगात जागतिक कापड दिन म्हणून साजरा केला जातो.
त्यानंतर 10 मार्च हा दिवस महाराष्ट्र राज्य उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा दिवस 10 मार्च हा दिवस महाराष्ट्र उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 29 जून हा दिवस राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो. बघा मित्रांनो, 20 ऑक्टोबर हा जो दिवस आहे हा दिवस जागतिक सांख्यिकी दिन आहे आणि 29 हा जो दिवस आहे हा दिवस आपण राष्ट्रीय सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो. तर दोन्हीमधला फरक आहे. 20 ऑक्टोबर हा दिवस जागतिक सांख्यिकी दिन आहे, तर 29 जून हा दिवस राष्ट्रीय सांख्यिकी दिन आहे. त्यानंतर आणखी काही महत्त्वाचे वाणिज्य संबंधी प्रमुख दिनविशेष आपण आता बघूयात. 1 जुलै हा दिवस चार्टर्ड अकाउंटंट दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 24 जुलै हा दिवस आयकर दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 30 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय लघु उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. आणि त्यानंतर 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 24 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. 24 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन, तर 15 मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 28 ऑक्टोबर हा दिवस राज्य माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. यानंतर आणखी काही महत्त्वाची वाणिज्य संबंधी दिनविशेष आता आपण बघूयात. 27 जून हा दिवस जागतिक सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 1 जुलै हा दिवस GST दिन म्हणजेच वस्तू व सेवा कर दिन म्हणून आपण साजरा करतो, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. त्यानंतर 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 16 ऑक्टोबर हा दिवस जागतिक अन्न दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि 21 ऑगस्ट हा दिवस जागतिक उद्योजक दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. आणि त्यानंतर 1 एप्रिल हा दिवस भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया स्थापना दिन म्हणून आपण तो दिवस साजरा करतो.
तर अशा पद्धतीनं आज आपण या व्हिडिओमध्ये वाणिज्य विभागाशी संबंधित प्रमुख दिनविशेष याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व त्याचबरोबर जास्तीत जास्त आपल्या वाणिज्य विभागाशी संबंधित असलेल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. यानंतर आता आपण थांबूयात, पुन्हा भेटूया नवीन कन्सेप्टसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.